खूप साऱ्या मैत्रिणींना 4 टक्स ब्लाऊजची टक्स पॉईंट कसे घ्यायचे आहेत, किती इंचावर घ्यायचं आहे, किती शिलाई घ्यायची आहे, हे सर्व तुम्हाला आज मी सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार मैत्रिणींनो, प्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये आपल्या सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, बरेच दिवस झाला आपला व्हिडिओची वाट पाहत होता, तर आज आपल्याला बऱ्याच जणींना काय होतं की 4 टक्स ब्लाऊजचे जे काही परफेक्ट टक्स पॉईंट कशा पद्धतीने घ्यायचे आहेत किंवा किती इंचावर त्याला शिलाई जी आहे ती कशी घ्यायची आहे हे सर्व तुम्हाला पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ जे आहे ती शेवटपर्यंत पहा, म्हणजे सर्व काही तुम्हाला माहिती मिळणार आहे याच व्हिडिओमध्ये. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आणखीनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, लाईक केलं नसेल, शेअर केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा आणि शेअर करा. तुम्हाला कोणाला शेअर करायचं असेल तर नक्की शेअर पण करा. तर चला मैत्रिणींनो, व्हिडिओला सुरुवात करू. तर अशा पद्धतीने आपण हे 4 टक्स ब्लाऊज जी काही तुम्हाला कटिंगमध्ये सांगितलेलंच आहे, कटिंगचा व्हिडिओ जे आहे ते मी तुमच्यासोबत अपलोड केलेलंच आहे आणि शेअर पण केलेला आहे. तर या पद्धतीने 4 टक्सचे आपण टक्स पॉईंट घेत असतात. तर तुम्हाला त्याच्यामध्ये टक्स पॉईंट किती इंचावर घ्यायचे आहे, तर हे टक्स 3.5 इंचाचा, हा 5.5 इंचाचा किंवा खालचा जो आहे तो पण आपण 2 इंचाचा घेत असतात. आणि काजी बटन पट्टीकडची जी काही टक्स पॉईंट आहे ते पण आपण 3 इंचाचा घेत, म्हणजे 2.5 इंचाचा तयार असतो. तर या पद्धतीने मी मार्किंग करून घेतलेलं आहे. तर असं या पद्धतीने आपण अस्तर जे आहे ती जॉईन करून घेणार आहेत. तर हा अस्तरचा ब्लाऊज असल्यामुळे आपण हे पूर्ण अस्तर जे आहे ती जॉईनिंग करून घेणार आहेत. त्याच्यानंतर आपल्याला हे टक्स पॉईंट व्यवस्थित असे मार्किंग कसे करायचे हे बऱ्याच महिलांना पडलेला असलेला प्रश्न. तर या पद्धतीने टक्स पॉईंट किती इंचावर घ्यायचा, कसा घ्यायचा आहे याच्या बाबतीत मी व्हिडिओ अगोदर अपलोड केलेलेच आहेत. ते व्हिडिओ जे आहे ती तुम्ही नक्की पहा. 4 टक्स ब्लाऊजची पूर्ण पेपर कटिंग जी आहे ती 28 ते 48 साईजची टाकलेली आहे. पण तो व्हिडिओ तुम्हाला जर जास्त म्हणजे स्क्रोल करावं लागेल, त्याच्यासाठी तुम्हाला जर आत्ता लगेच व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट करू शकता, म्हणजे मी लगेच तुम्हाला हा व्हिडिओ अपलोड करेन की उंची किती घ्यायची आहे. बऱ्याच जणींचे प्रश्न असतात त्यासाठी. तर अशा पद्धतीने आपण हे दोन्हीही पार्ट जे आहेत त्यांना अस्तर जे आहे ती जॉईन करून घेणार आहेत. अस्तर तर कंपल्सरी सर्वांना येतच असतं जॉईन करायला. तर आता हे मी अस्तर जे आहे ती जॉईन करून घेतलेले आहे दोन्ही पार्टला.
तर पाहू शकतात एक्स्ट्राचे जे कपडे आहेत ते आपण कट करून टाकणार आहेत. पूर्ण जे काही आपण पार्ट जॉईन केलेले आहे तर हे एक्स्ट्राचे कशा पद्धतीने कटिंग करायचे असतात तर जिथं आपला अस्तरचा जो पॉईंट असतो तिथपर्यंत आपल्याला हे कटिंग करून घ्यायचं असतं, जेणेकरून तुम्हाला एक्स्ट्राचं जे आपण हे कशामुळे घेत असतात की ज्यावेळेस आपण टिप मारून घेतात, अस्तर जॉईन करून घेत असतात, त्यावेळेस आपली फिनिशिंग जी आहे ती छानपैकी यावी, त्यासाठी आपण हे एक्स्ट्राचे कपडे वरचे ब्लाऊज पीसचे जे आहे ते घेत असतात. तर या पद्धतीने मी दोन्ही पार्टचे जे काही जो मेन ब्लाऊज पीस आहे त्याचा कपडा बाहेर आलेला असतो तो मी कट करून घेत आहे. ते या पद्धतीने पूर्ण कटिंग करून घेत आहे. आता आपल्याला याला टक्स घ्यायचे आहेत. टक्स कशा पद्धतीने घ्यायचे आहेत तर पाहू शकतात या पद्धतीने आपण अगदी छोटासा म्हणजे आपण एक्स्ट्राचं तुम्हाला कटिंगमध्ये शिकायला मिळालेलंच असेल की आपण एक्स्ट्राचं पाव इंच एक्स्ट्रा घेतलेलं असतं बघा, त्यावेळेस आपला हा कपडा इथं ॲड होत असतो, त्यासाठी आपण कटिंगमध्ये पाव इंच कपडा एक्स्ट्रा घेतलेला असतो, कारण क्रॉस पट्टीमध्येच आपण पाव इंच एक्स्ट्रा घेत असतात. तर हे पहा या पद्धतीने दोन्ही साईडचे जे टक्स पॉईंट आहे ती आपण दोन्ही साईडने शिलाई मारल्याच्या नंतर इथला कपडा जो आहे तो आपला पाव इंच जात असतो. तर जो आपला मोंड्यातलाही टक्स आहे तो पण आपल्याला सेम घ्यायचा, म्हणजे हे तीन टक्स जे आहेत ते आपल्याला सेम पद्धतीने घ्यायचे आहे. आता इथला जो खालचा टक्स आहे तो आपल्याला अर्धा इंचाचा घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण हे अर्धा इंचाचा टक्स घेणार आहे. कुठल्याही ब्लाऊजचा असो तर आपण हा 4 टक्स तुमच्याकडे ब्लाऊज असेल तर तुम्ही खालचा जो टक्स आहे तो अर्धा इंच म्हणजे दोन्ही साईडने अर्धा घेतला की दोन्ही साईडचा मिळून आपल्याला 1 इंचाचा हा टक्स पॉईंट होत असतो. तर पाहू शकतात पप्स किती सुंदर असा आलेला आहे. ज्यावेळेस आपण हा वेअर करतात त्यावेळेस खूप छान असा पप्स येत असतो. कटोरीपेक्षा 4 टक्स ब्लाऊज छान दिसतो. तर या पद्धतीने मी यालाही व्यवस्थित टक्स जे आहे ती करून घेत आहे. तर अशा पद्धतीने दोन्हीही पार्ट जे आहेत ते आपले तयार झालेले आहेत, पाहू शकतात. आता आपल्याला याला क्रॉस पट्टी जी आहे ती जॉईन करायची आहे. तर क्रॉस पट्टी लावताना कंपल्सरी आपण ज्या पद्धतीने कटोरी ब्लाऊजला क्रॉस पट्टी जॉईन करतात त्याच पद्धतीने आपल्याला क्रॉस पट्टी जॉईन करायची आहे. वरचा जो आहे तो साडीचा कपडा आहे, खालचा जो आहे तो अस्तरचा कपडा आहे. अशा पद्धतीने आपण ठेवून घेतलेला आहे. अस्तरचा जो आहे तो अस्तरच्या साईडने, ब्लाऊज पीसचा जो आहे तो ब्लाऊज पीसच्या साईडने ठेवून व्यवस्थित अशी तिन्ही पार्ट धरून आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. तर या पद्धतीने आपण शिलाई मारून घेत आहे. दुसऱ्याही साईडला आपण याच पद्धतीने शिलाई जी आहे ती मारून घेणार आहे, जेणेकरून ज्यावेळेस तुम्हाला शिलाई मारायची आहे त्यावेळेस कंपल्सरी आपल्याला अर्धा इंच जो शिलाईचा जो कपडा घेतलेला असतो तो आपल्याला कंपल्सरी आपल्याला प्रत्येक ठिकाणी अर्धा इंचच शिलाई मारून घ्यायची असते. कारण क्रॉसपट्टीमध्ये तुम्ही खालच्या साईडने अर्धा आणि वरच्या साईडने अर्धा इंच घेतले, आपली क्रॉसपट्टी जी आहे ती 3.5ची पुढच्या साईडने आणि मागच्या साईडने 3ची असते. त्याच्यामुळे या पद्धतीने आपण क्रॉसपट्टी जी आहे ती कट करून घेतलेले असतात. कटोरी ब्लाऊजची असेल किंवा फोर टक्स ब्लाऊजची आपली 3.5 आणि 3ची असते आणि जो 3 पीस प्रिन्स कट असतो त्याची आपली 3 आणि 2.5ची क्रॉसपट्टी असते. तर या पद्धतीने आता आपण हा पूर्ण कपडा जो आहे वरचा तो फोल्ड करून आतमध्ये ठेवायचा आहे आणि नंतर टीप मारून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने व्यवस्थित असा मधला कपडा आपला शिलाईमध्ये आला नाही पाहिजे याची तुम्ही काळजी घ्यायची आहे. आणि आता आपल्याला ही झालेली आहे. तर आता हे आपण बाहेर काढून घेणार आहेत आणि फायनल आपला जो काही लुक आहे तो व्यवस्थित असा फिनिशिंगमध्ये दिसला पाहिजे, त्यासाठी आपण शिलाई जी आहे ते आतल्या बाजूने घेतलेले आहे, तर पाहू शकतात. आता तसंच मी यालाही त्याच पद्धतीने टीप मारून घेणार आहे. तर पाहू शकतात अशा पद्धतीने दोन्ही पार्ट तयार झालेले आहेत. आता आपल्याला इथं घ्यायचे आहे काजी बटन पट्टी जॉईंट करून. तर इथं मी घेतलेले आहे डबल फोल्ड करून. तर आपल्याला इथे ज्या साईडने आपण हुके लावत असतात ती पट्टी आपल्याला बसून घ्यायची आहे. तर सव्वाशे जी बाजू असते त्या साईडनेच आपण ती पट्टी जी आहे ती जॉईंट करून घेत असतात. उजव्या साईडने असेल किंवा डाव्या साईडने बसवत असाल तर आपल्याला वरच्या साईडने घ्यायचं आहे. उजव्या साईडने बसवत असाल तरी पण आपल्याला त्याच पद्धतीने करून घ्यायचं आहे. फक्त आपली दिशा बदलत असते साईड. काही महिलांना उजव्या साईडचे असतात बटन, काही महिलांना डाव्या साईडने लागतात, त्याच्यासाठी दोन्ही साईड तुम्हाला सांगत आहे. अशा पद्धतीने मी टिप मारून घेतलेला आहे. पूर्ण कपडा जो आहे अस्तरचा तो फोल्ड केलेला आहे आणि इथे मी दोन फिनिशिंगसाठी टिप मारून घेतलेले आहे. त्याच्यानंतर आपल्याला जो हुकांची घरे बनवतात ते जी काही पट्टी आहे ती आपल्याला उलट बाजूकडून सुलट बाजूकडे घ्यायची असते. तर अशा पद्धतीने हे झालेलं आहे. आता ही पट्टी आपण जॉईंट करून घेणार आहे.
तर आता हे झालेलं आहे. तर आता हे आपण हे बा आता आपण ही बाजू कशी घेतलेली आहे, उलट बाजू घेतलेली आहे. मगाची बाजू आपण सव्वाशे बाजू घेतलेली होती. तर अशा रीतीने ठेवायचं आहे आणि याला शिलाई मारून घ्यायची आहे. तर झालेले आहे, पाहू शकतात. आता इथे मी दोनदा फोल्ड करणार आहे, कारण आपल्याला जाडमध्ये जी काही घरं बनवणार आहेत त्याची पट्टी आपली व्यवस्थित झाली पाहिजे. तर मी इथं डबल फोल्ड करून व्यवस्थित असे मधोमध टीप मारून घेणार आहे, जेणेकरून आपल्याला घरांसाठी अर्धा इंच अंतर सोडायचं आहे, त्याच्यानंतर आपल्याला मधोमध ही टीप मारून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने ही टीप मारून घेतलेली आहे. तर दोन्ही साईडच्या आपल्या पट्ट्या ज्या आहेत पाहू शकतात झालेल्या आहेत आणि खालच्या साईडने आपण अर्धा इंच किंवा 1 इंचाचा एक्स्ट्राचा कपडा सोडून आपल्याला ही पट्टी जॉईन करावी लागते. आता जो मापाचा ब्लाऊज आहे त्याने आपण या पद्धतीने मोजून पाहणार आहेत. आता इथे पाहू शकता त्यांचा मोठा डीप नेकमध्ये गळा आहे, तर थोडं कमी जास्त असेल तर कसं ॲडजस्ट करायचं आहे तर पाहू शकतात. इथं मी अर्धा इंच मार्किंग करून घेणार आहे, कारण अर्धा इंच एक्स्ट्रा आहे त्यांचं. पायपिंगमध्ये गेलं तरी पण अर्धा इंच एक्स्ट्रा आहे. इथं मार्किंग करून घेतलेले आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला जितका शिलाईसाठी लागणार आहे तो पण ठेवलेला आहे आपण. तर पाहू शकतात या पद्धतीने मार्किंग करून घेतलेले आहे. दुसऱ्या साईडने बी आपल्याला त्याच पद्धतीने मार्किंग करून घ्यायचं आहे समोरासमोर ठेवून, जेणेकरून आपल्याला कटिंगलाही सोपं जातं आणि गोल राऊंडमध्ये पण आपला पुढचा गळा जो आहे तो येत असतो. आता याच्यावर जे मार्किंग केलेलं आहे त्याच्यावर आपण टीप मारून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपण हे टीप मारून घेऊन व्यवस्थित अशी कटिंग करून घेणार आहे. तर हे एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो आपण कट करून घेतलेला आहे. दोन्ही साईडचे आपल्याला कट करून घ्यायचे आहेत, म्हणजे आपला जो पुढचा गळा आहे तो व्यवस्थित असा फिनिशिंगमध्ये दिसला पाहिजे त्यासाठी. तर पाहू शकतात आता समोरासमोर ठेवायचे आहेत. तर या पद्धतीने झालेलं आहे परफेक्ट असं. तर किती सोपी टिप्स आहे पाहू शकतात. गोल राऊंडमध्ये पण आलेला आहे. याला आपण व्यवस्थित असं फिनिशिंग करून घेणार आहे. त्याच्यानंतर याला पायपिंग बसून घेणार आहे.
आता हे पुढचा जो मापाचा जो ब्लाऊज आहे त्याच्यावरून आपण हा गळा जो आहे तो व्यवस्थित चेक करून घेणार आहे. तर परफेक्ट झालेला आहे. तर पाहू शकतात कुठेच कमी जास्त नाही आहे. थोडंसं फिनिशिंगमध्ये व्यवस्थित आकार आल्या येण्यासाठी तर आपण इथे आणखीन एक टिप मारलेले आहे, जेणेकरून आपण कटिंगमध्ये जरी गेलेली असेल तर आपण इथं डबल टिप मारून घेणार आहेत. तर झालेले आहेत दोन्ही साईडचे पायपिंग पण झालेले आहेत, जेणेकरून पायपिंग बनवण्याची पद्धतही मी तुम्हाला याच्यावर आपल्या Usha fashion designer या चॅनलवर मी अपलोड केलेली आहे. खूप सोपी पद्धत आहे, ती तुम्ही नक्की पहा. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूत पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि असेच व्हिडिओ पाहत राहा. आणि घरी बसून परफेक्ट ब्लाऊज जे आहेत ती अगदी परफेक्ट शिकायची असतील तर उषा फॅशनला सर्च करा.